वीज पुरवठा खंडित राहण्यासाठी कारणीभूत असणाऱ्या महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, अशी मागणी आनंद चंदनशिवे यांनी केली आहे.
सोलापूर शहरात घटस्थापना, नवरात्र महोत्सव, दसरा, धम्मचक्र प्रवर्तन दिन आदी सण मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. मात्र सण उत्सवाच्या काळात न्यू बुधवारपेठ, मिलिंदनगर, सम्राट चौक, बाळेगावठाण तसंच हद्दवाढ परिसरातील आणि शहरातील बऱ्याच भागातील विद्युत पुरवठा गेल्या अनेक दिवसांपासून तासनतास बंद असतो. विजेचा दाब देखील काही ठिकाणी कमी जास्त होत असल्यानं घरातील फ्रीज, TV, पंखे आदी अनेक विद्युत उपकरणांचं नुकसान होत आहे. त्याचबरोबर शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक, रुग्ण यांना देखील विद्युत पुरवठा खंडित होत असल्यानं त्रास होत आहे. याबाबत माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 150 कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विद्युत वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता मेहता यांना निवेदन देण्यात आलं. वीज पुरवठा खंडित राहण्यासाठी कारणीभूत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. अधीक्षक अभियंता मेहता यांनी संबंधितांवर कारवाई करणार असल्याबाबतचं पत्र दिल्यानं मोर्चा थांबवण्यात आला.
बुधवारपेठ आणि या परिसरामध्ये जवळजवळ या भागातल्या 38 नगरामध्ये वीज जवळजवळ 18 तास झाले वीज गुल झालेली आहे. तर या भागामध्ये जे आज नवरात्राचा पहिला दिवस आहे, जरी 11:30 12 जरी 1 वाजल्या जरी अजूनसुद्धा व्यवस्थित म्हणजे वीज पुरवठा या भागामध्ये नाही. ती जाब विचारण्यासाठी त्या भागातले सर्व नागरिक आम्ही MSCBचे जे मेहतासाहेब अधिकारी त्यांना विचारलेलं आहे. आणि जे गेल्या 18 तासापासून नवरात्राचा आज पहिला दिवस असताना एवढा महत्त्वाचा भाग असताना ST stand परिसर आहे, रूपाभवानीला जाणाऱ्या सगळ्या या भागामधून नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये जातात. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जाणाऱ्या नागरिकांना ह्यांना आणि त्या भागामध्ये राहणाऱ्या रहिवाशांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज पाऊस मोठ्या प्रमाणात आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी बघताना आहे ना, MSCBचा जो विभाग आहे आणि त्या भागातले जे अधिकारी आहेत या ठिकाणी विचित्र पद्धतीनं काम करत आहेत, त्यांना या ठिकाणी कारवाई करावी आणि त्या भागातला विद्युत जो वीज पुरवठा आहे तो सुरळीत करावा अशी विनंती या ठिकाणी आम्ही साहेबाला केलेली आहे.